बातमी आहे पत्रकार काव्य मैफिलीची. मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न पिंपरी चिंचवड पत्रकार संघ आणि डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीने पत्रकार काव्य मैफिल आणि शब्दरत्न पत्रकार स्वर्गीय भालचंद्र मगदूम पुरस्कार दोन हजार तेवीसचे पुरस्कार वितरण सोहळा आणि पत्रकार काव्य मैफिल शुक्रवार दिनांक वीस जानेवारी रोजी पिंपरी येथील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात प्रमुख पाहुणे प्रसिद्ध कवी गझलकार प्राचार्य अनंत राऊत, प्रसिद्ध लेखक डॉक्टर प्रकाश कोयाडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्या उपस्थितीत पार पडला. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहुयात. यावेळी पत्रकार संघाच्या वतीने मान्यवरांचा सत्कार घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अजित गव्हाणे यांनी मनोगत व्यक्त करताना काय म्हणालेत पाहुयात.
पत्रकार काव्य मैफिल या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले प्रा माननीय प्राध्यापक अनंत राऊत, डॉक्टर प्रकाश कोयाडे, या ठिकाणी अभिनेत्री आर्या घारे आणि क्रीडा सेलच्या अध्यक्षा गोरेताई, माजी नगरसेवक विनायक रणसुभे, लोहार साहेब आणि सर्वच उपस्थित बाळासाहेब डसाळ, नाना कांबळे, सर्वच उपस्थित, सगळ्यांची नावं घेत नाही, वडके साहेब पण या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, सर्व पत्रकार मित्र. हा जो कार्यक्रम पत्रकारांच्या काव्य मैफिलाचा, ही कल्पना आहे गोविंद वाकड्यांची. ते माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की अशा अशा स्वरूपाचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि पत्रकारांमधला कवी या निमित्ताने त्यांना प्लॅटफॉर्म द्यायचा. खरं म्हणजे तुम्ही समाजातले खूप महत्त्वाचे घटक आहात. तुम्ही सर्वजण रोजच्या ज्या काही घडामोडी समाजामध्ये घडत असतात ते लोकांपुढे आणण्याचा प्रयत्न तुम्ही प्रामाणिकपणे करत असता आणि समाजामधला आणि एकूणच ज्या काही घडामोडी लोकांपर्यंत पोहोचण्यातला दुवा तुम्ही म्हणून काम करत असता. आणि कठीण आहे म्हणजे राजकारणात काम करणं आणि पत्रकारितेत काम करणं या दोन्ही गोष्टी तशा फार कठीण आहेत. आणि मग हे करत असताना आपल्या सगळ्यांमध्ये काहीतरी सुप्त गुण आहेत, ते सुप्त गुणाला वाव देणं आणि त्याच्यातनं आपल्या रोजच्या धकाधकी जीवनातनं आपल्याला एक चांगल्या प्रकारचा आनंद मिळावा ही खऱ्या अर्थानं तुमची भूमिका होती. नंतर बाळासाहेब डसाळ आणि नाना आणि वळगुळे साहेब हेही मला भेटले की आम्हाला असा असा कार्यक्रम करायचा आणि मग त्याच्यातनं खरं म्हणजे हा मागच्याच महिन्यात कार्यक्रम होणार होता, परंतु एकूणच राज्यामध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडत गेल्या, गोविंदरावला आणि अनेक लोकांना त्याच्यामधून त्रास झाला आणि म्हणून हा कार्यक्रम लांबला. आणि त्यांनी मला सांगितलं की या कार्यक्रमामध्ये पिंपरी चिंचवड, नुसते पिंपरी चिंचवडचे पत्रकार नाही तर लोणावळ्यापर्यंतचे पत्रकार या ठिकाणी याच्यामध्ये सहभागी होतील. संख्या जरी कमी असेल तरी सगळे दर्दी लोक आहात आणि मला वाटतं ही पहिली स्टेप आहे. पुढच्या काळामध्ये बाळासाहेब अजून मोठ्या स्वरूपाचा कार्यक्रम व्हावा आणि ही सगळी मंडळीची प्रमुख आपण बोलली. आता मला विनायक रणसुभे सांगत होते यांची कविता मित्र, हा ती मी इतक्यांदा ऐकलेली ती आणि मला आज तुमच्या शेजारी बसण्याचा योग आला. खूप छान कविता आहे आणि मित्रांमध्ये म्हणजे मी मध्ये सहभागी होतील. संख्या जरी कमी असेल तरी सगळे दर्दी लोक आहात आणि मला वाटतं ही पहिली स्टेप आहे. पुढच्या काळामध्ये बाळासाहेब अजून मोठ्या स्वरूपाचा कार्यक्रम व्हावा आणि ही सगळी मंडळीची प्रमुख आपण बोलली. आता मला विनायक रणसुभे सांगत होते यांची कविता मित्र, हा ती मी इतक्यांदा ऐकलेली ती आणि मला आज तुमच्या शेजारी बसण्याचा योग आला. खूप छान कविता आहे आणि मित्रांमध्ये म्हणजे मित्र कसा असावा किंवा मित्र का असावा, शेवटी आपण प्रत्येकजण आयुष्य जगत असताना अनेक अडचणीला सामोरं जात असतो. काही गोष्टी आपण सगळ्यांबरोबर शेअर करत नाही, कदाचित कुटुंबाबरोबर पण आपण शेअर, परंतु मित्रांबरोबर आपण आपल्या सगळ्या घडामोडी, आपल्या आयुष्यातल्या ज्या काही सुखदुःख असतात ते मनमोकळेपणाने शेअर करत असतो आणि म्हणून त्या अर्थाने ती कविता त्यांनी इतकी सुंदर कविता ती लिहिलेली आहे आणि अनेक वर्ष म्हणजे वर्षानुवर्ष ती कायम लोकांच्या स्मरणात राहील अशा प्रकारची आहे. आणि असंच चांगलं काम तुम्ही करत राहावं आणि आमच्या पत्रकार मित्रांना सुद्धा या निमित्ताने तुम्ही प्रोत्साहन द्यावं की त्यांनी अशाच पद्धतीने चांगल्या कविता, म्हणजे आता मी माहित नाही तुम्ही कदाचित कविता, बाळासाहेब ढसाळ नामदेव ढसाळांचे ते भाऊ आहेत आणि मगाशी गोविंदराव यांना सांगत होते आणि बाळासाहेबांची माझी खूप जवळची मैत्री आहे अनेक विषयावरती आणि त्यांचा प्रचंड अभ्यास आहे, अनेक विषयावरती ते बोलून. नाना सुद्धा खूप सिनियर आहेत, म्हणजे अगदी माझ्या वडिलांचे त्यांचे संबंध होते, इतके जवळचे संबंध त्यांचे माझे राहिले. वडके साहेब असतील, रोहितजी असतील, ही सगळी मंडळी तुम्ही खूप चांगलं समाजामध्ये काम करता. त्याच्यामुळे पत्रकार मित्रांसाठी इथून पुढच्या काळामध्ये जी काही मदत लागेल, या ठिकाणी साळवे साहेब पण उपस्थित आहेत, महापालिकेचे किरण गायकवाड आहेत, आमचे काशीनाथराव नखाते आहेत, आम्ही सगळी राजकारणातली मंडळी तुमच्यावर आहोत, कारण तुम्ही समाजामध्ये जे काम करता ते निश्चितपणे प्रेरणादायी आहे. उद्याच्या काळामध्ये जी काही मदत आमच्याकडनं लागेल ती ती सर्व मदत निश्चितपणे तुम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं केली जाईल आणि वेगवेगळे पक्ष सुद्धा निश्चितपणे याच्यामध्ये आपल्याला सहकार्य करतील. अजून चांगल्या स्वरूपामध्ये, मोठ्या स्वरूपामध्ये असे कार्यक्रम आपण राबवावेत अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर मान्यवरांबरोबर माजी नगरसेवक विनायक रणसुभे, सिने अभिनेत्री आर्या घारे, राष्ट्रवादी महिला क्रीडा सेल अध्यक्षा समिता गोरे, कष्टकऱ्यांचे कामगार नेते काशीनाथ नखाते, प्रतिमकरंद अनासपुरे, प्राचार्य महादेव वाघमारे उपस्थित होते.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष अनिल वडघुले यांनी केले. काव्य मैफिलचे सूत्रसंचालन पत्रकार कवी पितांबर लोहार यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते पत्रकार कवींचा सत्कार करण्यात आला. यावर्षी सुरुवात केलेला भालचंद्र मगदूम कविरत्न पुरस्कार news एटीनचे पत्रकार कवी गोविंद वाकडे यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पुरस्काराला उत्तर देताना गोविंद वाकडे काय म्हणालेत पाहुयात.
पत्रकार आणि सगळेच रसिक. खरं तर मी मनापासून राऊत सर तुमची दिलगिरी व्यक्त करतो की ज्या पद्धतीनं कार्यक्रमाचं आयोजन हो-, होणं गरजेचं होतं, परंतु शहरामध्ये दोन तीन काही घटना आहेत त्यामुळं पत्रकार बाहेर आहेत, त्यामुळे येऊ शकले नाही. पण एकंदरीत हा जो कार्यक्रम झाला आहे तो म्हणजे आत्ताच्या धकाधकीच्या सगळ्या या वातावरणामध्ये लिहिण्याचं स्वातंत्र्यच राहिलेलं नाही. म्हणजे या सगळ्या व्यासपीठावर मला मांडायचं होतं आणि कुठेतरी तुमच्यासारख्यांसमोर आले की ती ऊर्जा आमच्यामध्ये येते आणि कोणतीही कला असू दे त्याला राजाश्रय मिळाला किंवा पाठिंबा असला की मग ती आणखी जोमाने मांडता येते. त्यामुळे अजित भाऊ असतील किंवा तुम्हा सगळ्यांनी पाठिंबा दिला त्यासाठी मी आभार व्यक्त करतो. पुरस्कार मला भालचंद्र मगदूम यांच्या नावाचा जो मिळाला तो मला अपेक्षित यासाठी नव्हता की इथे खूप चांगले प्रतिभावान कवी आहेत, परंतु या सगळ्यांनी निवड केली, मी त्या सगळ्यांचा ऋणी आहे. मगदूम सरांच्या संदर्भामध्ये खूप आठवणी आहेत. अ, शेवटच्या क्षणी ज्यावेळेस ते व्हेंटिलेटरवर होते त्यावेळेस सुद्धा त्यांनी कविता मला ऐकवली, एवढा तो माणूस समर्पित होता आणि त्यांना श्रद्धांजली आहे. अगदी कविता सादर करायची होती माझ्या मनात आणि ती तुम्हा सगळ्यांसमोर सादर करतो.
त्यानंतर कार्यक्रमाचे मुख्य प्रमुख पाहुणे प्राचार्य अनंत राऊत यांनी एकामागोमाग एक आपल्या पेटाऱ्यातून कविता काढत भोंगा वाजलापासून एक एक कविता आणि प्रसंग सांगत शेवटी मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा ही कविता सादर केली. संपूर्ण सभागृहातील श्रोत्यांनी टाळ्यांच्या कडकडाटात उभे राहून त्यांना दाद दिली आणि वातावरण भारावून गेले. त्यानंतर प्रसिद्ध लेखक डॉक्टर प्रकाश कोयाडे यांनी आपले विचार मांडले. शेवटी ज्येष्ठ पत्रकार मार्गदर्शक बाळासाहेब ढसाळ यांनी सर्वांचे आभार मानले.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला. मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी. कुणाच्या आयुष्यात येत नाही ती संकट, प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत. पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा एखादा मित्र पाहिजे. मला एक मेसेज आला सर, प्रचंड व्हायरल झाला महाराष्ट्रभर, घर में आग लग गई, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है. मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगाकर कहा अबे पगले फिर जला ही क्या. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवावसा. शेवट. त्यामुळे माफ करत चाला मित्रांना. बुद्धांनी एक वाक्य फार सुंदर सांगितलं आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. कितीदा चुकेल मित्र, शंभर वेळा हजार वेळा माफ करत चाला, काही सोबत येत नाही. आपल्या आधी शंभर दीडशे वर्ष आधी जी लोक होती त्यातला एकही जिवंत नाही बरं का. आपल्या नंतर सुद्धा शंभर दीडशे वर्षानंतर एकही जिवंत राहणार नाही. आपले फोटो भिंतीला लावतील, येणाऱ्या पिढ्या ते फोटोही काढून टाकतील. माफ करत चाला. सांगा मित्राला तू चुकलायस, मी तुझ्या सोबत आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. तुमचा एक फोन कुणाचा तरी आयुष्य बदलू शकतो बरं का. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. त्यामध्ये गारव्यासारखा फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी. मुखवटे घालून जगत असतो मित्र. इंजिनियर, डॉक्टर, वकील, नेता कोणीच नसतो. मित्र फक्त मित्रच असतो बरं का, मित्राच्या पुढे आल्यानंतर. त्यामुळं या कवितेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य सर, ही कविता प्रचंड व्हायरल झाली, परंतु ही कविता जिथून व्हायरल झाली ते पहिलं स्टेज होतं पुण्यातलं आपल्या, आणि पुण्यातनं ही कविता महाराष्ट्रभर गेली. त्यामुळे पुण्याचे फार मोठे उपकार माझ्यावर आहेत. याच्यानंतर मला फार मोठमोठे फोन आले, पण याच पुण्यातनं मला एका आजोबांचा फोन आला. म्हटले I am running eighty five, मी पंच्याऐंशी वर्षाचा तरुण आहे म्हणे. म्हटलं मग मी तुला मित्र मानतो म्हणे. म्हटलं मग आमचं बी गेट टुगेदर होते म्हणे, आम्ही बी मित्र एकत्र येतो, सगळ्यांचे वय एक्क्याऐंशी अठ्याहत्तर सत्याहत्तर आहे. म्हटलं मग काय आजोबा? काही नाही रे म्हणे, कुणाची तरी एखाद्याची विकेट पडेल असते म्हणे, आम्ही त्याला श्रद्धांजली देतो प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी. खतरनाक असतात म्हातारे लोक.
साधे असतात काही उतार वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकुत्यांचं सुंदर नक्षीकाम करतं.
वा वा.
उतार वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकुत्यांचं सुंदर नक्षीकाम
करतो. ए बैल भाड्या, ए बैल भाड्या, झुलत आलास तर नीट ये, झुलत आलास तर नीट ये, दार नाही लावलं तरी चालेल.
कवितेचं नाव आहे मी मैं सवाल हूँ. कवितेचं नाव आहे मैं सवाल हूँ. बार बार उभर कर आऊंगा, बार बार उभर कर आऊंगा तुझे.
असल्याने आईचे आई पण असते, घराला घरपण असते. घराचे अंगण लख प्रकाशाने उजळून जाते. ती घरात असली की घराची काळजीच मिटते. म्हणूनच मुलगी ती मुलगी.
मैंने जिंदगी से अब दिल्लगी कर ली, मैंने जिंदगी से अब दिल्लगी कर ली, जो कुछ मिला उसे जिंदगी कर ली.
कॉलेजमध्ये असताना रस्त्यानं जाताना नजरेला नजर भिडली, रस्त्यानं जाताना नजरेला नजर भिडली, माझ्याकडे पाहताना तिच्या हातून वही पडली.
वा.
तुझ्या माझ्या आमदारांना गुवाहाटीला ठेव,
वा वा.
नव्या राज्यामध्ये काय नवीन घडलं.
पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष माननीय अजित शेगावहाणे, माननीय सविताताई गोरे, म्हणजे सुप्रसिद्ध कवी महाराष्ट्रातले माननीय राऊत सर, माननीय कोयाडे सर, विनायकजी रणसुभे, त्यानंतर कलावंत आर्या घारे म्हणजे चित्रपट कलावंत आणि पितांबरजी लोहार, उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार. मी आता यासाठी थोडक्यात उभा आहे की एक पुरस्कार आपण जाहीर केलेला आहे, त्या पुरस्काराची घोषणा करण्यासाठी म्हणून मी थोडक्यात इथं उभा आहे. परंतु तिथं जाण्यापूर्वी सुद्धा दोन शब्द फक्त आधी बोलणं मला वाटतं गरजेचं आहे, कारण अनेक मान्यवर केवळ कवीच नाही तर आमचे शेगावकरांसारखे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार इथं उपस्थित आहेत. काशीनाथजी नखाते, मी खरं तर काशीनाथजी नखातेंना विनंती करतो आपण या व्यासपीठावरती या. काशीनाथजी नखाते एक चळवळीतला, कष्टकरी चळवळीतला माणूस, पण राज्यामध्ये म्हणजे कष्टकऱ्यांचं साहित्य संमेलन भरवण्याचं धाडस करणारा हा पहिला माणूस. म्हणजे अशी खूप दिग्गज, म्हणजे केवळ पत्रकार नाही तर अशी ही मंडळी या इथं व्यास उपस्थित आहे. या सगळ्यांचं स्वागत मनापासून करणं मला म्हणजे मी स्वागत स्वागत करणं आणि आभार व्यक्त करणं यासाठी म्हणून उभा आहे. खरं तर राऊत सरांना ऐकणं हे खूप मोठं हे मला वाटतं, पण त्यांना आज शिक्षा झाली असेल.
की इतके तास बसून इतरांच्या कविता ऐकायच्या असतात. आणि आणि दुसरे म्हणजे हजारो जणांच्या समोर कविता सादर करणाऱ्या माणसाला दहा जणांच्या समोर आज कविता हे करायची, काय शेवटी पत्रकार आहे, त्यामुळे त्या त्यामुळे म्हणजे प्रेक्षकही पत्रकार, सादर करणारे पत्रकार, त्यामुळे थोडंसं त्यामुळे कदाचित पहिला अनुभव असेल की कमीत कमी लोकांच्या मध्ये तुम्ही इतर वेळी सांगाल की सगळ्यात छोटं कवी संमेलन की पिंपरी चिंचवडमध्ये मी हे केलं. पण तुम्हाला ऐकणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. की खरंच मी म्हणजे तात्यासाहेब विवा शिरवाडकर, म्हणजे जसं मला साहित्य समजायला लागलं त्यानंतर मला भावलेलं दुसरे की मंगेश पाडगावकर, म्हणजे एक तात्या शिरवाडकर लहानपण माझा तात्या शिरवाडकरांच्या ह्याच्यात गेलं, तरुणपण मंगेश पाडगावकरांच्या ह्याच्यात गेलं, आणि आता ह्या वयामध्ये मी अनंत राऊतांचा फॅन आहे.
वाह, क्या बात है.
हे तिन्ही हे तीनही कवी का कवी खूप वाचले, साहित्यिक खूप वाचले, पण मी ह्यांना कवी म्हणण्यापेक्षा हे म्हणजे केवळ जीवनाचं.
कविता आपल्यासमोर सादर होणार आहेत आणि एक काही मंडळींना आपण पत्रकार संघाच्या वतीनं सन्मानित करणार आहोत आणि त्यानंतर सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. भोजन घेतल्याशिवाय कुणी जायचं नाही.
राऊत सर बोलणार आहेत परत.
हा Raut sir परत बोलणार आहेत, कल्पना आहे.
Raut sir.
राऊत सर आमच्या सगळ्या कार्यक्रमांना अगदी हिरिरीनं सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आमचे प्रशांतजी साळुंके कुठे गेले?
गेला गेला.
प्रशांतजी साळुंके असतील किंवा आमचे प्रवीणजी शिर्के असतील, राजीव वारभवन असतील, बाण्यावर असतील, ते राकेश पगारे असतील, जे सर्वच टीम अतिशय मेहनतीनं कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वच मंडळी कायम पळत असतात. आमचे बिचारे रोहितजी खरगे आहेत, सध्या दीड पायावरती आहेत, पण तरी ते पळतात. संघटनेचा कार्य म्हणलं की चैन पडत नाही त्यांना. असो, या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एक छोटीशी कविता आपल्यासमोर सादर करतोय. कविता.
पुन्हा एकदा तुम्ही असं ठोकून बाजावून पत्रकारातला कवी जागा केलेला आहे. कदाचित पुढचं आमचं संमेलन ज्यावेळेस जर तुम्ही आलात तर याच्यापेक्षा काहीतरी वेगळं तुम्हाला बघायला आणि ऐकायला मिळेल. आपण सर्वांनी इथं उपस्थिती दर्शवली त्याबद्दल आपले सर्वांचे नितांत आभार. पत्रकारांना वेळ कधीच नसतो, तरीही आपण आलो, सगळे एकत्र बसलो आणि एकमेकांना ऐकलं. आपण एकमेकांना फार कमी ऐकतो, आपण बोलत आपण बोलत असतो.